कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.
नमस्कार श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, परस्पर सहाय्यक मंडळ वाघांबे मुंबई या संस्थेचे नाट्य दिग्दर्शक घनश्याम जोशी आणि संगीत दिग्दर्शक विलास हर्षे यांच्याशी आपण गेल्या भागापासून गप्पा मारतोय. तर ही बातचीत आता आपण पुढे सुरू करूया. हर्षे सर, तुम्ही जेव्हा संगीत दिग्दर्शन करता त्यावेळी असे काही तुम्हाला अनुभव आलेत का?
हो, अनुभव म्हणजे आता ज्यावेळेला मंदारमाला मी केलं त्यावेळेला आम्हाला जुनी रेकॉर्ड काय मिळत नव्हती, कारण तेव्हा पद्धत नव्हती, म्हणजे व्हिडिओ करून ठेवा, कॅसेट करून ठेवा असं काही नव्हतं.
हं.
राम मराठे ह्या नाटकात काम करायचे मुख्य मेन रोल, आणि त्यांचे चिरंजीव मुकुंद मराठे, ते जेव्हा तालीम बघायला आले का ते प्रत्यक्ष परीक्षक पण होते. तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी इतकं खूप माझं कौतुक केलं की अरे विलास, तू खूपच म्हणे छान केलं सगळं. म्हणजे त्यांनी कौतुक करणं हे मला आश्चर्य वाटलं की त्यांच्याकडे सगळं आहे, रामभाऊंचं रेकॉर्ड किंवा सगळं आहे, असं असताना त्यांनी कौतुक करणं की हे तू या लोकांकडून चांगलंच करून घेतलंस.
हं. हं. म्हणजे तुमच्या कामाची दाद आहे ती.
सुवर्णतुलाला तेच, हां सुवर्णतुलाला तेच झालं. कारण मला माहिती आहे लोकं तर टाळ्या वाजवतातच, लोकांना आवडतंच, पण तज्ज्ञ माणसांनी वाहवा करणं हे महत्त्वाचं असतं.
हं. खरोखर.
आणि मी माझं असं तत्व आहे की एक चूक काढलेली मला आवडते, वाहवा म्हणणारं नको, माझी चूक काढा, त्यामुळे आपल्याला सुधारणा करता येते म्हणून.
हं. बरोबर. त्यामुळे आपल्याला त्याच्यात जास्त सुधारणा करता येते.
तर तशी चूक त्यांनी काहीच काढली नाही. म्हणजे ते म्हणले अरे अप्रतिम नाटक केलंस.
हं. बरोबर. हे खरोखर ही तुमच्यासाठी कारकिर्दीसाठी कौतुकास्पद गोष्ट आहे.
हा एक कौतुकास्पद आहे. आणि असं झालं म्हणजे आधी मी इथे रत्नागिरीत एक संस्था होती राधाकृष्ण कलामंच म्हणून, त्यांची आम्ही नाटकं स्पर्धेत बसवत होतो.
हं.
तर त्याची तीन नाटकं पहिली आली, दोन नाटकं दुसरी आली, एक नाटक तिसरं आलं.
हं.
यांचंही तसंच झालं. म्हणजे मी जी दहा बारा नाटकं आत्तापर्यंत रत्नागिरीत आल्यानंतर संगीत दिग्दर्शन केलं, एक तरी प्राईज आहेच नाटकाला सांघिक म्हणून.
हं. हं. बरं. हं, हं.
आपण तेवढे म्हणजे अनुभव वाढत जातो, आपण तेवढे तयार तरबेज होतो, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
हं. हं. बरोबर. हं.
हे मोठं कौतुकाची गोष्ट आहे.
खरंय, खरंय. अगदी खरंय. जोशी सर, तुम्ही म्हटलं आम्ही कमी सामुग्रीत किंवा कमी पैशात ही नाटकं करतो, तर त्यावेळी तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात, त्यातून मार्ग कसे तुम्ही काढता आणि सामाजिक जीवनात याचा तुम्हाला कसा काय फायदा होतो?
सामाजिक जीवनात भरपूर फायदा होतो. ओळखी वाढल्यामुळं कोणीही माणूस रस्त्याने गेला तर ओळखतो, अरे हा कोण, आता रस्त्याने गेला अरे हा नाटककार माणूस, हां अरे हा परस्परचा माणूस अध्यक्ष, असं या ओळखी होतात. त्यामुळं कुठेही बारीक सारीक कामसुद्धा चांगली होतात, प्रतिष्ठा वाढते, बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि आपल्यालाही भरपूर काही शिकायला मिळतं या गोष्टीमुळं.
हं. हं.
की भरपूर लोकं ओळखी झाल्यामुळे प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्राचा माणूस भेटला तर त्या त्या क्षेत्रात त्याचा उपयोग आपल्याला चांगल्या ठिकाणी होतो.
हं.
आता ह्या नाटकातल्या आपण ठळक बाबी बघितल्या की म्हणजे ज्याच्यावर नाटक बेतलेलं असतं किंवा जे नाटकाचे आधारस्तंभ आहेत ते आपण बघितले.
बरोबर.
पण याशिवाय आणखीनही काही गोष्टी असतात ज्या नाटकाला गरजेच्या असतात, त्यांच्याविषयी सांगा.
आता याच्या जोडीला लाईटची योजना मोठी लागते.
हं.
हे नेपथ्य जसं केलं तर नेपथ्य चांगलं दिसण्यासाठी लाईट्स चांगला वापरावे लागतात आणि ते चांगल्या माणसाकडूनच सगळं करून घ्यायला लागतं.
बरोबर.
नाहीतर मग नेपथ्य चांगलं आहे पण लाईटची योजना चांगली नाही तर मग ते उठावदार होत नाही.
हं.
मग तीही त्या प्रकाराने सगळ्या ठिकाणी उपलब्धता असते असं नाही. तो पण हल्ली विषय खर्चिक आहे मोठा आणि अभ्यासू आहे.
हं.
त्यातली मंडळी भरपूर अभ्यासू आहेत, ती ती सहकार्य करतात. आपल्याला काय हवं आहे ते फक्त त्यांना सांगितलं तर ते त्या त्या दृष्टीने सहकार्य करतात.
हं.
तसंच पार्श्वसंगीत, खरं म्हणजे संगीत नाटकांना पूर्वी पार्श्वसंगीत नसे, पण आता गरज आहे.
हं.
एडिट करतो ना ते नाटक पटकन पुढं जातं.
हं.
हां, मग ते तो तेवढा मध्ये खंड पडू नये किंवा विषय पटकन चेंज झाल्यामुळं तो वातावरणात फरक पडू नये म्हणून पार्श्वसंगीताची पण गरज आहे तेवढ्यापुरती ते.
हं. हं. बरोबर.
आणि रंगभूषा, त्या त्या नाटकाला त्या त्या रंगभूषेची गरज असते.
हं. साजेशी रंगभूषा असली पाहिजे.
हां, साजेशी रंगभूषा पाहिजे. ती तशी केली नाही तर मग ते तसं साधेसं होत नाही.
हं.
हां, त्या आत आत्ता भरपूर अत्याधुनिकमध्ये बदललेलं आहे सगळं. पूर्वीसारखं आता दाढी मिशा क्रेस्टा लावायच्या गमोर चिकटं असं काय नसतं, आता तयार असतात, पण ते चांगलं लागतं.
हं.
हां, आता लोकांना पण ते चांगलं वापरलं तर त्याचा इफेक्ट चांगला होतो.
हं.
हां
मग एखादी व्यक्ती तुम्ही कास्ट करता, म्हणजे एखादं पात्र तुम्ही ठरवता, त्यावेळी ते कसं दिसेल हे तुमच्या आधी लक्षात येत असेल.
हां, लक्षात तसंच मेकअप मला सांगायला तर हे मला असं दिसायला पाहिजे, मग तसं तो रेखाटतो.
हं. हं.
मग तो विचारतो हे तुमचं बरोबर आहे का? हां, हे बरोबर आहे.
हं. हं.
काही अजून मला बदल करायला हवा आहे. म्हणजे एखादा माणूस वीस वर्षाचं काम करणार असतो, त्याला साठ वर्षाचं काम असतं, मग त्याला ते तसं सुभेष करायला पाहिजे ना.
बरोबर. हं.
पण ते रंगभूषेवाले करतात, पण ते ना सुचवावं लागतं, तसं लक्ष द्यायला लागतं, पण करतात तसं इतकं बारकाईने लक्ष द्यायला लागतं.
बरोबर. हं. आता जोशी सर, तुम्ही आणि संगीत दिग्दर्शक म्हणून हर्षे सर, तुम्ही दोघं जेव्हा नाटकाकडे बघता, एखादं नाटक तुम्ही बसवायचं ठरवता, त्यावेळी तुमच्यातलं कोऑर्डिनेशन कसं काय असतं? म्हणजे तुम्ही काय दोघांनी विचार करता आणि ते नाटक पुढे नेता?
खूप चांगलं असतं कोऑर्डिनेशन आणि आमच्या चर्चा फोनवरून म्हणा किंवा प्रत्यक्ष होतच असतात.
हं.
मला काही शंका आल्या मी त्यांना विचारतो, त्यांना काही शंका आल्या ते मला विचारतात. आता तुम्ही पार्श्वसंगीत म्हणालात म्हणून पूर्वी अशी पद्धत असायची किंवा इथे असं मला सुरुवातीला जाणवलं की समजा एक गाणं आहे, ते अमुक रागात गाणं आहे, अमुक चाल आहे, अमुक ताल आहे, त्याच्या आधी पार्श्वसंगीत आहे.
हं.
आता तो राग जर भिन्न असेल तर ते गाणं वटणार नाही.
हं.
म्हणजे माझा एक हट्ट असतो की त्या तो सूर जो पुढच्या गाण्याचा सूर आहे त्या सुरामध्येच पार्श्वसंगीत असावं आणि त्या रागाला आधारितच असावं.
बरोबर. बरोबर. हं.
हा माझा शक्यतो हट्ट असतो.
हं. म्हणजे ते वेगळं वाटणार नाही.
हां, नुसते हां नुसतं आता विजा चमकतायत ते दाखवायला ठीक आहे, ते काही करा.
हं. हं.
कारण काय असतं, मी ऑर्गन पण वाजवतो, त्यामुळे ऑर्गनला सूर त्या गायक गायिकांना ऐकायला तर गेला पाहिजे.
हं. बरोबर.
हे पार्श्वसंगीत जर वेगळ्या स्वरात असेल आणि आम्ही ऑर्गनचा सूर वेगळा दिला तर ते ऐकायला असं विचित्र वाटतं, ते गोंधळतात.
हं. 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 आणि ते प्रेक्षकांच्याही लक्षात येऊ शकतं.
म्हणजे पार्श्वसंगीत हे संगीताचा एक भाग आहे, हा माझा नेहमी हट्ट असतो.
हं.
तुम्ही काय करता ते मला दाखवा,
बरोबर. हं. म्हणजे हा त्यातला बारकावा आहे थोडक्यात.
करा तुम्हीच, पण मला कळून द्या की हे असं आहे.
हं.
मग मी सांगतो, अरे हा राग बागेश्रीमध्ये आहे, तू भैरवीचं पार्श्वसंगीत नको देऊ,
हं. हं.
हं.
ते प्रसंगाला जरी साधेसं असलं तरीसुद्धा ते सूट नाही होणार, पुढच्या गाण्याला सूट नाही होणार.
बरोबर. हं. ह्याचं सुद्धा तारतम्य ठेवणं खूप गरजेचं असतं.
तारतम्य ठेवावं लागतं. हो.
हं. आता तुमच्या या परस्पर सहाय्यक मंडळ वाघांबे मुंबई या संस्थेतर्फे बसवण्यात येणाऱ्या नाटकांना राज्यनाट्य स्पर्धेत बरीचशी पारितोषिकं मिळालेली आहेत आणि हे तुमचं कार्य लक्षात घेऊनच चतुरंग प्रतिष्ठान मुंबई यांच्या चिपळूण शाखेतर्फे तुमचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि आज आजच्या कार्यक्रमामध्ये चतुरंग प्रतिष्ठानच्या चिपळूण शाखेच्या प्रतिनिधी सौ स्नेहल जोशी यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे. जोशी मॅडम नमस्कार, आणि तुमच्याकडून या सन्मानाविषयी आम्ही जाणून घेऊ इच्छितो.
नमस्कार. नमस्कार, मी स्नेहल जोशी, चतुरंग चिपळूण शाखेची प्रतिनिधी. चतुरंग ही साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा सगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करणारी संस्था आहे. गेल्याच वर्षी आमचं पन्नासावं वर्ष आम्ही साजरं केलं आणि त्यानिमित्ताने अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम करण्यात आले.
हो.
अनेक प्रकारचे जवळजवळ अठराशे कार्यक्रम आम्ही करतो, केलेत आणि ते असे इतके वैविध्यपूर्ण अशा एकसष्ट उपक्रमांच्या नावाखाली ते संपन्न पण झालेले आहेत.
हं.
त्यामुळे सतत काहीतरी नवीन करत राहणं, नाविन्याच्या शोधात राहणं, सर्वांपेक्षा वेगळं काहीतरी करणं आणि कुणाचीही कॉपी करू नका असं आम्हाला सोळंकी मास्तर म्हणजे गणेश सोळंकी त्यांनी मूलमंत्र दिलेला आहे आणि तो मूलमंत्र जपायचा मनापासून प्रयत्न करणारी आमची ही संस्था आहे.
बर. हं.
तर जेव्हा आम्ही सातत्याने ऐकत होतो की कोकणातली वाघांबे गावची संस्था आहे आणि ती गेली चार वर्ष राज्यनाट्य स्पर्धेमध्ये भाग घेते आणि नुसती भाग घेते नाही तर यशाच्या शिखरावरच आहे.
हं. बरोबर.
मग तीन वर्ष तर त्यांना प्रथम क्रमांक मिळाला आणि गेल्या वर्षीच फक्त त्यांचा दुसरा नंबर आलाय. पण हे सोपं नाहीये, सातत्याने चार वर्ष तुम्ही यश राखणे सोपं नाही. आणि त्यामुळे मग असं वाटलं की अरे कोकणातली संस्था आहे आणि कोकणातल्यांनी त्यांचा नाही सत्कार केला तर कसं चालेल, आपण त्यांचं कौतुक करायलाच हवं. आणि मग म्हणून आमच्या चतुरंगच्या वतीने आम्ही ठरवलं की आपण करूया त्यांचा सत्कार सोहळा. त्यानिमित्ताने आता चिपळूणचं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र पण आता खुलं झालेलं आहे कार्यक्रमांसाठी, जे सतरा वर्ष बंद होतं.
बर. हं. <chuckles>
आणि त्या दृष्टीने मग खरं तर मला सांगायला आवडेल की सतरा वर्षांनी जेव्हा इंदिरा गांधी सुरू झालं तेव्हा मग कोकणच्या लोकांचं खरं प्रेम कशावर आहे तर नाट्यसंगीतावर आहे. आणि त्यामुळे संगीताकडे ओढा त्यांचा खूप आहे की संगीत नाटकं त्यांना हवीच असतात बघायला आणि ती भूक त्यांची भागली जात नव्हती.
हो.
तर जेव्हा आम्हाला वाघांब्याचं कळलं की त्यांची अशी यशाची परंपरा आहे तर आम्ही त्यांचं मंदारमाला हे नाटक दोन वर्षापूर्वी मुद्दामून केलं की चला सतरा वर्षांनी इंदिरा गांधीचा रंगमंच खुला झालाय तर तो आपण यांच्यासाठी ओपन करूया आणि लोकांना पण एक वेगळा आनंद देऊया.
हं. बरोबर.
आणि सांगायला मला खूप आनंद वाटतो की लोकांनी इतकं ते नाटक डोक्यावर घेतलं, म्हणजे हाऊसफुल झालं ते नाटक.
हं.
त्यामुळे असं वाटलं की अरे येस, अजूनही लोकांना ते आवडतंय.
अगदी खरं आहे.
म्हणजे जरी आलेली जी मुलं पिढी होती किंवा लोकं होती ती पन्नाशीच्या नंतरची असतील ठीक आहे की तरुण पिढी फार आकर्षित नाही झाली, पण तरीसुद्धा सगळे खिळून राहिलेले होते की कुणालाही असं वाटलं नाही की तीन साडेतीन तास झाले आता आपण गेलं पाहिजे.
हं. हं. हं.
कारण आत्ताचा जो जमाना आहे दीड तासाचंच नाटक, त्याच्यामध्ये हे वेगळं काहीतरी होतं आणि त्यामुळे तो आम्हाला एक अनुभव छान आला.
हं.
आणि मग जेव्हा ह्यावर्षी पुन्हा आम्ही ऐकलं की अरे हे सातत्य ते राखू नयेत, तर मग असं मनात आलं की आपण यांचा सत्कार करायला हवा.
हं. हं.
मग तो सत्कार सोहळा जर करायचा आहे तर तो काहीतरी वेगळ्या पद्धतीने करूया.
म्हणजे मग त्यासाठी आपल्याला नाट्यक्षेत्रातलं कोणी दिग्गज बोलवता येईल का? त्याप्रमाणे शक्य झालं. म्हणजे जे दिग्गज कलाकार आहेत डॉक्टर गिरीश ओक, त्यांनी लगेचच संमती दिली की येस, मला आवडेल त्यांचा सत्कार करायला यायला.
हं.
आणि ज्यांनी आत्तापर्यंत शंभर नाटकांचं दिग्दर्शन केलं आहे असे प्रख्यात दिग्दर्शक विजय केंकरे, त्यांनीही लगेचच होकार दर्शवला की मला त्यांच्यासाठी नक्की यायला आवडेल. आणि मग प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते बोलायला तयार झाले, मिळाले. मग लगेचच चतुरंगाने ठरवलं की आपल्याला हा सत्कार सोहळा घडवून आणायचा आहे आणि तो आता संपन्न होतोय.
हं. कधी होणार आहे हा सत्कार सोहळा?
लोकांचा तो आता चार, पाच आणि सहा ऑक्टोबरला इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्येच होतोय.
हं. हं.
आणि तो नुसता सत्कार नको आपण करूया, तर आपण नाट्यमहोत्सव करूया असं एक मनामध्ये आलं की कित्येक वर्षामध्ये नाट्यमहोत्सव झालेला नाही आहे, की सलग तीन दिवस संगीत नाटक सुरू आहे असं झालेलं नाहीये, तर ती पण एक संधी आपण घेऊया असं वाटलं.
बरं. हं. हं.
आणि त्यामुळे ह्यांच्याच संस्थेची दोन नाट्यप्रयोग आपण करतोय. एक तुमचं जय जय गौरीशंकर आहे आणि दुसरं संगीत बावनखणी. ही दोन नाटकं आहेत, ती ह्यांचीच आहेत.
हं. बरं.
आणि आम्हाला नक्की खात्रीच आहे, म्हणजे चिपळूणकरांनाही खात्री आहे की जसं मंदारमाला उत्तम रीतीने सादर झालं त्याच पद्धतीने हे आपल्याला दोन प्रयोग बघायला मिळणार आहेत आणि त्याचा आनंद घेता येणार आहे. आणि मग हे करत असताना असं वाटलं की आत्ता सध्या जे संयुक्त मानापमान नाटक जोरात गाजतंय, खूप वेगळ्या त्याचं काहीतरी आयाम आहे त्या नाटकाकडे, ऋषिकेश जोशींनी खूप त्याचं दिग्दर्शन सुंदर पद्धतीने केलंय, तर मग ते नाटक आपल्याला ह्याच्याबरोबरीने आणता आलं तर, आणि तेही शक्य झालं.
हं. हं.
त्यामुळे अशा तीन नाटकांचा एक सुंदर असा महोत्सव आपण साजरा करतोय आणि चिपळूणकर रसिक त्याला खूप मनापासून दाद देतील ही आम्हाला खात्री आहेच.
हं. हं. नक्कीच, नक्कीच.
आणि एवढंच नाही तर रत्नागिरीमध्ये सुद्धा त्या संयुक्त मानापमानचा प्रयोग आपण करतोय की त्यानिमित्ताने चिपळूणपर्यंत कलाकार येणारच आहेत, तर ते रत्नागिरीमध्ये पण येतील आणि रत्नागिरीच्या लोकांनाही त्या नाटकाचा आनंद घेता येईल.
हं. बरं. हं.
त्यामुळे ही छान संधी नाट्यरसिकांसाठी मिळतीये. हा पर्वणीच आहे, खरंच पर्वणी आहे.
पर्वणीच आहे असं म्हणावं लागेल.
आणि त्यामुळे मा तुमच्या माध्यमातून मी खरंच सांगू इच्छिते की लोकांनी जरूर यावं, ही नाटकं बघावी, की खरंच तो काय सुवर्ण काळच होता तो सगळा नाटकांचा.
हं. खरंय. आणि जरी सुवर्णकाळ तेव्हाचा होता असला तरी अजूनही ही नाटकं टिकून आहेत किंवा हे संगीत टिकून आहे, ही खरंच खूप मोलाची बाब आहे.
आणि मी त्यासाठी ह्यांचे आभार मानेन की ते इतक्या छान पद्धतीने हे सगळं अजून करतायत.
हं. हं.
म्हणजे मी असं ऐकलंय की त्यांचं कुठेही कॉम्प्रोमाइज नसतं. आता उदयराज साऊंड ते वापरतात, जवळ त्याचं पंचवीस हजार भाडं आहे साऊंडचं, पण ते कुठेही हे करत नाहीत.
हं.
नाही नाही, आम्हाला जर का नाटकाचा खर्च पन्नास हजार असेल तर त्यातले पंचवीस हजार आम्ही त्याच्यासाठी देऊ.
हं. हं.
म्हणजे हे खरं जीव ओतून करणं आहे की जे करायचं ते चांगलं,
हं. आणि अशाच मंडळींमुळे संगीत नाटक जिवंत आहे असं मी म्हणेन.
जिवंत आहे खरोखर.
हं.
आणि त्यामुळे तर चतुरंगतर्फे तर मी त्यांना खूप मनापासून शुभेच्छा देईन की त्यांचे असेच प्रयोग खूप चालू राहावेत. आता ते एकोणीस वर्ष सातत्याने करतायत हे खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे, खरोखर आहे.
हो, खरंच, अगदी खरं आहे. तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हणालात की एकसष्ट प्रकारचे उपक्रम तुमच्या संस्थेतर्फे राबवण्यात येतात, तर यांना आता हा तुम्ही पुरस्कार देणार आहात, त्याच्यापूर्वी अशा प्रकारचे कोणते उपक्रम तुम्ही राबवलेत?
हां, म्हणजे मी सांगू शकते तुम्हाला की बाबूजी आपले सुधीर फडके किंवा स्नेहल भाटकर यांची पंच्याहत्तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये चतुरंगनी साजरी केली की त्यांच्यासाठी ते खूप अप्रूप होतं.
बर. हं.
आणि मग नंतर बऱ्याच जणांनी त्यांचे ते सत्कार सोहळे घडवून आणले. किंवा जयंत सावरकर, कोकणातलाच तो कलाकार, आणि त्यांचं सहस्त्रचंद्रदर्शन चतुरंगनी केलं.
हं.
मग त्यांना ते खूप असं वाटलं की तुम्ही का करताय, मी किती लहानसा कलाकार आहे, पण ते किती महान आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हं.
आणि चतुरंगानी ते केलं आणि त्यानंतर त्यांना खूप सन्मानित केलं गेलं अनेक ठिकाणी आणि त्यामुळे त्याचा ते दरवेळी उल्लेख करायचे.
बर.
त्यांची मुलाखतीमध्ये पण ते सांगतात की चतुरंगनी मला सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा माझ्यासाठी घडवून आणला आणि मग बाकीच्यांनाही वाटायला लागलं की नाही आहे काहीतरी बाबा या माणसामध्ये किंवा काय, म्हणजे असं काहीतरी शोधण्याचा प्रयत्न सतत चतुरंगचा असतो. आणखी एक सांगू शकते, लेखक अरुण साधू, त्यांची एक कादंबरी शुभमंगल ही कादंबरी, आणि ती कादंबरी अशी खूप वेगळ्या तऱ्हेने छान प्रकारे गाजलेली होती.
हं.
मग काही करता येईल का असं एक चतुरंगच्या मनात आलं आणि मग त्यानिमित्ताने त्यांच्या कारकिर्दीवर आधारित किंवा एक स्वतंत्र आपण काहीतरी परिसंवाद घडवून आणला तर असं चतुरंगच्या मनात आलं. आणि मग सहभागी म्हणून ते स्वतः लेखक किंवा त्यांनी जे पुस्तक काढलं ते प्रकाशक, राजहंसचे प्रकाशक, समीक्षक, वाचक प्रतिनिधी अशा सगळ्यांना एकत्र घेऊन तो अतिशय सुंदर परिसंवाद घडवून आणण्यात आला.
हं. हं.
म्हणजे एखाद्याचा सत्कार करणं हा नुसता उद्देश नसतो, तर त्यांनी केलेल्या वेगळ्या कामाची दखल चतुरंग वेळोवेळी घेत असते आणि त्यामुळे आम्ही असं शोधत असतो जे पुढे नाही अजून आले त्याला आपल्याला आणायचंय पुढे.
बरोबर.
आणि त्यामुळे आम्हाला आणि वाघांब्याच्या ह्यांचं का जास्त आणावं असं वाटलं तर खूप रिमोट एरिया आहे तो.
बरोबर.
म्हणजे आपण जर का त्या गावाला गेलो तर कठीण वाटेल की इथेही एवढी मंडळी येतात, जमतात आणि तालमा करतात, म्हणजे हे खरंच खूप विशेष आहे.
हं. अगदी.
आणि त्या तालमा म्हणजे खरंच किती प्रामाणिकपणे करत असतील ह्याचं आपल्याला प्रत्यंतर त्यांच्या त्या प्रयोगामधनं येतं आणि म्हणून त्यांचा आपण सत्कार हा करायलाच हवा हे आम्हाला खूप प्रकर्षाने वाटलं.
हो, खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि म्हणून मग आम्ही घनश्यामजींकडे झालो अप्रोच की बाबा आम्हाला असं असं करायचं आहे तर तुमची आम्हाला परवानगी हवी आहे.
हं.
आणि त्यामुळे आता हा सोहळा एक येतोय. शैक्षणिक म्हणा किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये असंख्य प्रकारांनी चतुरंग कार्यरत आहे.
हं.
अनेक उपक्रम तुम्ही म्हणाल तर एक कलाकार एक संध्याकाळ आहे, मुक्त संध्या आहे, दिवाळी पहाट तर चतुरंगनीच सुरू केली आणि त्यानंतर ती अनेक ठिकाणी सगळीकडे सुरू झाली.
बरोबर.
सत्कार सोहळा, अभिमान मूर्ती सन्मान सोहळा केला जातो. असे खूप वेगवेगळे कार्यक्रम चतुरंगनी आतापर्यंत आणले लोकांसमोर आणि त्याला रसिकांनी खूपच मनापासून दाद दिली.
हो.
आणि म्हणूनच मी म्हणेन की चतुरंगावरचं प्रेम असंच रसिकांचं कायम राहो की जी पन्नास वर्ष संस्था चालू आहे तिला आणखी शंभरही आम्हाला गाठता येवो आणि ते बळ आम्हाला मिळो, हीच प्रार्थना.
नक्कीच राहील. हं. नक्कीच, नक्कीच. आमच्याही शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
जोशी सर, मॅडम म्हणाल्या नाटकाच्या क्षेत्रातली तुमची जी कारकीर्द आहे तुमच्या मंडळाची ती त्यांनी पाहिली आणि चतुरंग प्रतिष्ठान तुमचा सन्मान करणार आहे, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. मनातून आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा की आमच्या कोणीतरी दाद घेतलं आहे आणि खूप मनापासून भरभरून प्रेम आहे. चतुरंगाचे ते सर्व सर्व आत्ता विद्याधर निमकर हे यांचं गाव असोर आहे, म्हणजे आमच्यापासून एक दहा किलोमीटर अंतरावर आहे.
हं.
परंतु त्यांचं प्रेम आणि त्यांची आपुलकी आज तरी मनापासून सांगण्यासारखी नाही, इतकं त्यांनी भरभरून प्रेम आम्हाला दिलं आहे. आणि ती गोष्ट लक्षात ठेवून बरेच दिवस, आज बरेच वर्ष की जे नाटकं सुरू होते तेव्हा दहा वर्षात पंधरा वर्षात ते म्हणत असायचे की तुझं नाटक मला कुठेतरी शहरात न्यायचं आहे, उत्सवाच्या नाटकांचा नाट्यमहोत्सव करायचा आहे, असं त्यांच्या डोक्यात होतं.
हं.
आणि ती संकल्पना लक्षात ठेवून त्यांनी हा नाट्यमहोत्सव घडवून आणतायत. आमच्या संस्थेच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं आहे, आता हर्षे काकासुद्धा त्यांच्या वयाच्या दृष्टीनं खूप मोठी मेहनत घेत आहेत, तर त्यांचा त्यांनासुद्धा धन्यवाद दिले पाहिजेत.
हं.
का तर आता एवढं मोठं नाटक उभं राहू शकत नाही.
नक्कीच. हं.
एवढं जेव्हा आम्ही ताकदीने एवढं यश मिळतं हे अशा सगळ्यांच्या सहकार्यानेच मिळतं. धन्यवाद मानावे तेवढे थोडे आहेत यांचे.
हं.
असं भरपूर लोकांचे नावं घेता येणार की नाही, पण तो एकट्याचं काम नाही, पण आम्ही मनातून आनंदी आहोत.
हं. हं.
या गोष्टी सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही इथपर्यंत चालवत आणल्यात. पुढं आम्हाला अशा चालू राहतील, आमची पुढची पिढी चालू ठेवील असं आज आम्हाला दिसतंय. सगळी नवीन पिढी विश्वास वाढतो आणि नवीन नवीन मुलं याच्यात उतरत आहेत आणि मनापासून सगळं करतायत, त्याचा आम्हाला मनापासून समाधान आहे.
विश्वास वाटतो. हं. हं. तर घनश्याम जोशी सर, विलास हर्षे सर आणि स्नेहल जोशी मॅडम, आज तुम्ही इथं आलात. कोकणातलं नाटक प्रेक्षकांच्या मनात जिवंत ठेवण्याचं तुम्ही हे जे मोठं काम करताय आणि त्याला तुम्ही जोशी मॅडम तुमच्या चतुरंग प्रतिष्ठानतर्फे दाद देताय, ही खरंच उल्लेखनीय बाब आहे. त्यासाठी तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तर आज आपण इथं आलात, आमच्या श्रोत्यांशी छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुम्हा तिघांचेही मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
तसंच तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, तुमची चांगल्या रीतीने मुलाखत घेतली, दाद घेतली, त्यामुळे आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो.
चतुरंगचं मला खूप कौतुक वाटतं, कारण संगीत नाटक ही आपली परंपरा आहे आणि ती जपतायत ते. हे माझ्या लक्षात आलं. मी लहान होतो तेव्हा एक कलाकार एक संध्याकाळ डोंबिवली आणि गिरगावात जेव्हा कार्यक्रम सुरू होता तेव्हाच लक्षात आलं की ही काहीतरी संस्था वेगळंच करणारी आहे.
हं.
तर त्यामुळे चतुरंगाचे धन्यवाद, आमच्या विसुभाऊ जोशींचे धन्यवाद. संगीत नाटकं ते आणतायत निरनिराळी, माझ्याकडून काम करून घेत आहेत. आणि तुम्ही आत्ता मुलाखतीत आम्हाला एक्सप्रेस व्हायला दिलं त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
हं. नमस्कार.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.
कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.